नमस्कार सगळ्यां या प्रेस कॉन्फरंसाक येवकार आज तुमच्या मुखार मेन कारण म्हणल्यार फाल्यां स्वयंपूर्ण गोय हाजे अंडर एक प्रोग्राम हो प्रोग्राम सगळ्या हायर सेकंडरीच्या आसतलो या प्रेस कॉन्फरंसाक म्हजे बरोबर आता डायरेक्टर ऑफ प्लॅनिंग स्टेटिस्टिक्स अँड इवेल्युएशन श्री विजय सक्सेना सर आणि माझे डेप्युटी डायरेक्टर श्री मनोज सावयकर सर फायच्या या करियर करिअर बद्दल माहिती देतले दोन शेनवार फाटी एक सीएम सरान प्रोग्राम केशे तुम्हाला खबर असं की आत्मनिर्भर भारत हातूंतल्यान स्फूर्ती घेऊन आमच्या माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंत हांनी स्वयंपूर्ण गोय हो प्रोग्राम प्रोग्राम स्टार्ट केलो आणि ह्या प्रोग्रामाच्या अंडर सदांच किती ना टॉपिक असतात जातून लोकांक खुपशी माहिती दिली दिली गेली होता आता असे फाटल्या प्रोग्रामात तुमक खबर असेल की ॲग्रीकलचर आणि तो प्रोग्राम आशिल् मागीर एक असा विचार आला की थोड्या भूग्यांक खूपशे डाऊट असतात एक एकदा असे जाता की दहावी जातगीर खंयची स्ट्रीम चूज खंयच्या हायर सेकंडरी वच म्हायती नासता माहिती मागीर आणि खातीर तांकां खुबसो त्रास जाता ह्या खातीर माननीय मुख्यमंत्र्यान स्पेशल फोकस दवरला हायर सेकेंड्रीच्या भुरग्यांचेर अकरावी आणि बारावी आणि ह्या प्रोग्रामान फायच्या प्रोग्रामांडे धांक वेबिनार सुरू जातली आणि लिंक सगळ्यांक मेळटले लायव आसतले सगळे आनी टार्गेट ग्रुप हायर सेकंडरीचे भुरगे अकरावी बारावीचे भुरगे सगळे हायर सेकंडरी हे व्ह्यू करपाचे म्हणून सर्कुलर ऑलरेडी काढला तातुम टॉपिक दोन असले जसे हांवें करियर गायडन्स आणि दुसरे स्कॉलरशीप आणि स्किम्स बद्दल माहिती आम्ही सगळ्या भुरग्यांक दितले आमचे स्कुलान प्रोग्राम करियर गायडन्साचेर आमचे प्रोग्राम चालूच आसता तरी असताना आमकां असे दिसून आयलां की खुश्या फटी हायर सेकंडरीच्या भूग्याच्या मनांत खूप कन्फ्युजन असतात एक एकदा असं जाता की दुसरं भुग कोणतरी एक हायर सेकेड्रीत वता थं त्याच्या बरोबर तो फ्रेंडली वत पण पुढे दोघांची वाटचाली वेगळ्या असता थोडे असे असे सब्जेक्ट घेता घेतात ज्यांे काही स्कोप नसता और त्यांजांटरस्ट नसता म्हणून मला दिसता सगळ्या हायर सेकेडरी हे व्ह्यू करतगीर अकरावे आनी बारावेच्या भुरग्यांक हा फायदो जातलो तीस हजारा परस चड भुरगे ह्या फायच्या वेबिनाराचा लाव घेतले असे मला आशा थँक्यू स्पिकर्स ह्या प्रमाणे ऑफकोर्स ऑनरेबल चीफ मिनिस्टरूय तांकां मार्गदर्शन करतले डॉक्टर महादेव गांवस म्हणटा ते डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशनचे ऑफिसर ते एक टॉक दितले ऑन करियर गायडन्स आणि स्कॉलरशिप्स अंडर वेरियस डिपार्टमेंट्स हे श्री अभिजीत जांभळे ट्रायबल डिपार्टमेंटाचे ऑफिसर हे भुरग्यांक माहिती देतले सर, सर तुम्ही हय मात्र लेट पूण पण पर्यंत आम्ही सपोज स्ट्रीम चेंज करपाक जाय सबजेक्ट चेंज करपाक करता आनी त्या भायर तुमकां खबर असतं की अंदुच्यान म्हणजे अंदू बारावी झाली त्या आमी सब्जेक्ट स्ट्रीम मेन्शन बंद केला कित्याक न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या अंडर स्ट्रीम्स अशा वेगळ्या असं नय आर्ट्स अशे असं पण सब्जेक्टचा चॉईस मेळटल पण त्यात खात हे चढ गरजेचे असा की जर ऑर इंजिनियरिंगाक एडमिशन जाय जाल्यार खो सब्जेक्ट चूज करपाचो हजेर माहिती भुरग्यांक आसचीच पडटली सगळ्या गोष्टी त्रास जाऊ शकता पण नाव इट इज नॉट टू लेट बारावी रावले आणि मागीर जर आपण दोन वर्सां पयलीं चेंज करपाक जाल्यार एक्चुली आम्ही आठवी नव्वच्यानुच ह्या स्कुलांनी करता आमच्यो मिनिमम दोन नॉन गव्हर्मेंट ऑर्गनायजेशन एक अंतरंग फाउंडेशन आणि आता आम्ही टी सी एस आयनाकडे एम ओ यू सायन केला सो त्याच्या पहिली एक पाच सर्सी गोवा एज्युकेशन डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनच्यानुय करियर गायडन तिथे टिचरांक ट्रेन केल्या आणि भायर त्यांना आमचे दोन तीन असे स्पिकर्स स्पीकर्स जांकां आमी स्कुलान खंय वरचे असे कळीत केलेले पण सगळ्यांनी तांचो फायदो घेतला असं हो म्हाका दिसना कि्यात खुपशा फाटी अशें दिसून येता की एक खंच्या तरी एक सब्जेक्ट घेता आणि फुडें मागीर ते रडटा की ना कोणेंच गायड गाईड ना मागीर अश्योय आमकां कंप्लेनी आयल्या की अमके से हायर सेकंडरी ना म्हाका गेल्लं एडमिशन जाय आशिल्लें पण म्हाका सांगले की वोकेशनलाक एडमिशन घे आपल्याक आर्ट्स फुडें आनी आणि करूंक मेळपाचें अश्योय थोड्यो केसी आमच्याकडे येतात सो त्या खातीर इट इज आय नो इट इज इट टुडेव बीन डन अर्लियर लिअर पण दोन वर्सां जाऊन करच्या परस आता केल्लें जाल्यार स्टील वी कॅन हय आता आम्ही आठवे णव्वेकूय हे इंट्रोड्यूस करता वता वत्र थोडे टिचर्सांची जा ट्रेनिंग जाता आणि आता तुमकां सांगलां त्या प्रमाणे टी सी एस आय ऑन तेजे कडेन दोन सॉफ्टवर्र आम्ही फ्री ऑफ कॉस्ट घेतल्या म्हणजे त्या ते, ते सॉफ्टवॅर यूज करून आपल्या खूप करिअर बरे पडतं हे जाणून घेऊ शकता आणि त्या प्रमाणे चूज करू शकता तर हे आमच्या स्कुलांनी असा पण तरी असताना सगळे भुरगे ते लक्ष एक एकदा तुम तुम तो तांका ना, ना आमचे जे कावन्सिलर आसा पण न्ही ते करियर कावन्सिलर न्ही ते कावन्सिलर सायकोलॉजिकल काव्सलर ताचं बेसिक रिक्वायरमेंट सायकियट्रीक हे ते करियर काउन्सिलर न्ही समग्र शिक्षाच्या अंडर आम्ही करियर काउन्सिलरूय एपॉयंट करता पण ते नंबर कमी आसता सो इतले काही मनीसूय मेळना आनी आणि दुसरे जाता सपोज आम्ही करियर काऊन्सलर अपॉयट केला तो एकाच क्लासीत स महिन्यांनी एकदा वति वचपाक पॉसिबल ना काय बाकीचे सगळे टेबल असतात सो आयडियली हे किंवा असतं पण असले गायडन्स ते टिचरांनच जाय आणि टिचरांक सगळी माहिती एका बरोबर अस्यात आता फील्ड पहिले आमच्या वेळात किती असं एक दोन तीन आर्ट्स सायन्स कॉमर्स काबार आता इतले बातिचे असा आणि सगळेच समज जर दोतोर जाता गेले ते पॉसिबल ना एक एकदा सगळ्यांना कॉमर्साक ॲडमिशन मिळणार मग आमच्या प्रिन्सिपल आमच्या एडमिशन फूल फुल झाले म्हणतात फूल फुल म्हणता वोकेशन ते वोकेशनलाक वच म्हणून गायड करता पण हात भुरग्याची आपली आवड न्ही ती सायडीक उरता सो लेट सुद्धा जर जाल्यार अजून पर्यंत म्हाका दिसता दोन रावन परत हे करचे परस आतांच केले बरें करू शकता ते ह्या फाटी वेबिनार म्हणजे टॉक असतो आणि त्याभर आमचे टी सी एस आयनाचे जे पण सॉफ्टवार असा ते आमच्या वेबसाईटीचे अवेलेबल असतं कोणी तातून वचून आपले सयकोमॅट्रिक टेस्ट टाईप म्हणजे आपलं एप्टिट्यूड कळू शकतले ताला आणि फुडली माहिती मिळू शकता फॉर एक्झाम्पल आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरच्या तकलेन किती जाता ते तुम्ही सांगता हा की करियर गायडन्स म्हणल्यार कितें जस्ट ओके म्हाका आय एम फिट फॉर जाल्यार इंजिनियरींगाक कितें कितें ऑप्शन असा खंची खंची कॉलेजीस खंयच्या कॉलेजात फ्री एज्युकेशन आसा और कमी पयशे लागता खंयच्या हातूंत चड पयशे लागता आणि जर पयशे जर पडटा फी चड आसा जाल्यार ती कशी अरेंजमेंट जावंक शकता बँक कशी फेसिलिटेट करूंक शकता गोश्टी आम्ही सांगपाचो प्रयत्न करतले ते एकच धपक्यात जाते असंही हा गॅरंटी दिना पण दिस इज अ बिगिनिंग करपाक अलाउ जाय कित्याक हाव हा बसून अलाव करू शकना कित्याक प्रत्येक एक एकट्याक जर दिसले म्हाका सायन्साक ॲडमिशन जाय सगळ्या स्कुलाचे एक कट ऑफ पर्सेंटेज तरी असता थं प्रॉब्लम येतो दुसरं थं जर सीट्स ऑलरेडी फुल जाल्यार परत प्रॉब्लेम येतो पूण एक एका जर भुरग्याक अमक्या स्ट्रिमिंग और अमक्या सब्जेक्ट कंपलसरीली जाय तर मात्र चार पांच किलोमीटर फुडें वचूंक शकता दुसऱ्या एका खंयच्या स्कुलान एडमिशन घेवंक शकता त्यातून फुडें ताजें फ्रस्ट्रेशन कमी जावंक शकता पयली जावपाक जाय करेक्ट करेक्ट हे आयडियली आफ्टर एट स्टँडर्ड पासून केल्यार आमचे एट पर्यंत एलिमेंटरी एज्युकेशन म्हणल्यार भुरग्यांक मातसो कितें तरी डायरेक्शन मेळटा थोड्या भुरग्यांक पण खूपशे भरगे हांवें पळयल्या की आपलो फ्रेंड करतात ते आपण करपाक वता थोड्यांक आपले चिंतपाचें वडले नासता सगळ्यांकूच पेरंट्साचें गायडन्स असता अशें ना आणि दुसरे म्हणल्यार पॅरंट्सांचे गायडन्स सुद्धा जर थोड्या भुरग्यांक असले जाल्यार ताका जायत्या स्कुलान एडमिशन मेळटाय अशें ना सो सपोज म्हाका कितें तरी एचीव करपाक जाय जाल्यार मातशे पयसल्या स्कुलान एक एडमिशन घेवपाचे म्हजे कडेन एक हे एडजस्टमेंट करपाची तयारी आसपाक जाय साडे धा साडे धा ते अरावंड देड वर आतां सुमार देड वन सी एम सरी उलयतले लास्ट प्रत्येक हाका एक तर सी एम नाजाल्यार कोण तरी मिनिस्टर नाजाल्यार कोण तरी ऑफिसर डेफिनेटली एड्रेस करता खुपशे कन्फ्युजन आशिले म्हणून सात जुनाच्यान ऑनरेबल सीएम सरान सांगले त्या प्रमाणे सेक्रेटरी एज्युकेशन प्रसाद लोलयेकर सर आय एस ऑफिसर आम्ही सगळ्या तालुक्यांनी गेले आणि सगळ्या कडेन सेक्रेटरी एज्युकेशन स्वतः इंटरेक्ट झाला पहिली गजाल म्हणल्यार थोड्या लोकांक सामक्या थोड्या लोकांक एक धा एक एन ई पी जे विचार असतात ते कळूं नाशिल्ले थोड्या लोकांक सामक्या थोड्या कितें कितें बारीक डिफिकल्टीज आशिल्ल्यो एक डिफिकल्टी म्हणजे सपोज एक, एक ना एक आर्ट तो आमी दितले का ना एक इश्यू आशिल्लो सो आम्ही त्यांना आमी त्या प्रमाणे टिचर दितले आम्ही हांगा एपॉईंट करतले आणि थिएटर आर्ट जावं म्युझिक जावं अशे टिचर हंगच्यातून सो तो, तो एक इशू आशिल् दुसरे टिचर जे एक मेजर इशू असतालो की वरां वाढली काही आपलो आपला वर्कलोड ते पासून सेक्रेटरी सरां ॲबस्युटली क्लिअर केला की साडे पाच वरांची साडेपाच वरच असली आणि जसे पहिली एन एसक्यू एफ सांचे पर्यंत चलताले तसे पर्यंत थोडे कडे चलताले ते ऑप्शनल कम्पलसरी ते ना कोडिंग अँड रोबोटिक्स थोड्या स्कुलांनी साडे स मेरेन चलताले ते बाय बयचॉयस पण ते कंपल्सरी ना जे ते ऑप्शनल सब्जेक्ट जाय ते येतले थं थोड्यांक जर जाय सोडून पण थं दुसरं एक इश्यू आशिल्लो सगळ्यांनी परत परत तोच क्वेशन विचारला बाराशे वरां खंची आली आणि बाराशे ट्वेल्थ बाराशे वरां कशी हे कर सो सेक्रेटरी सरां आणि आम्ही सगळ्यांक किती सांगला ती बाराशी म्हटलं वन टाऊसंड टू हंड्रेड आवर्स ती टिचराची न्ही वन टाउसंड टू हंड्रेड आवर्स म्हणतात ती भुरग्यांनी काम करत फॉर एक्झाम्पल एक जर प्रोजेक्ट दिला एका टिचरान प्रोजेक्ट एक्सप्लेन जर टिचरान एक पिरियड घेतला जे टिचरांक लागता फक्त चाळीस मिनटां पण तो जर वचून शेनवार आयतार केन्ना तरी सुटयेक भुरगो प्रोजेक्ट करता आणि पांच वरां युटिलायज करता पांच वरां जाली कन्फ्युजन हें आशिल्लें कन्फ्युजन आशिल्लें की सगळ्या टिचरांनी कितें धरलें की ही वरां टिचींग वरां डेट इज नॉट करेक्ट टिचींग इज लिमिटेड टू फायव अँड हाफ आवर्स पर डे आं डेट इज कन्सिडर्ड एज हीज आणि ते कित्याक लागून आता क्रेडीट सिस्टम ती म्हणटा ती इंट्रोड्यूस जातली तर थोड्या कॉलेजींनी क्रेडीट सिस्टम ती चलता आमकां नवे म्हणजे आम्ही आता इंट्रोड्यूस करता की इले इल्ली करून ट्वेंटी थटी मेन फुल देशभर ही क्रेडीट सिस्टम इंट्रोड्यूस जातली खूब खूप आसा असा आणि वर्सां असा आम्ही फक्त तयारी करता हाजी क्रेडीट सिस्टम म्हणटा ती म्हणजे तीस वरां भरग्यान अमक्या गोष्टीन घाली काय जाल्यार एक क्रेडीट मेळटा सो okay. त्या त्याप्रमाणे जसे मार्कशीट येतले मार्कशीट येतलेच आणि हे ये फक्त पास जाता त्याच भुग्याचे क्रेडीट येतले आणि क्रेडीट स्कोअर कितला जाता त्याप्रमाणे त्या भूग्याक दुसऱ्या खंयच्या स्टेटीन वचून किंवा दुसऱ्या देशात वचून त्या क्रेडिट स्कोराच्या आदाराचेर एडमिशन मेळटलें फुडल्या कोर्साक हे ह्या वर्सा किंवा फुडल्या वर्ष ना ताका टाइम लागतो पण आम्ही ताची तयारी चलयल्या ट्रायल कशी आणि तयारीचा भाग असा तो, तो, तो स्कूल

ओरिजिनल पॉलिसी डॉक्युमेंट आले त्यांना पण ट्वेंटी ट्वेंटी थ्रीन जेव्हा नवो डॉक्युमेंट आलो ऑगस्टात त्यांना इट इज नॉट कंपलसरी अशे जाऊक शकता की एक हायस्कूल आता थंच्या जसे आता चालला पण नसेच चलतले कोणाच बंद पडचे ना हायस्कुलात प्रत्येक हायस्कलात हायर सेकंडरी दिली जे हायर सेकंडरी बंद पडतो दुसऱ्या हाय हायस्कुलात जर दोन क्लासी झाले थं ते प्रोव्हिजन ना सो हो विचारू सोड करून एनर्जी वेस्ट करपाची गरज ना क्लस्टर म्हणटा पय क्लस्टर ते जातले क्लस्टर म्हणले आता पयली स्कूल कॉम्प्लेक्स आसतालो पय न्ही तसो क्लस्टर जातले तशे उरतले ना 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 फाउंडेशनल स्टेज इज फ्रॉम नर्सरी टू सेकेंड स्टँडर्ड आता कशा पहिली सिस्टम आशिली आम्ही गोयात फॉलो करताल ती फोर प्लस सिक्स प्लस टू फोर म्हणजे प्रायमरी पाचवी ते दहावी म्हणजे सेकंड्री आणि अकरावी बारावी दोन वर्षां हायर सेकंड्री बाकीचे देशभर किती दे चलताले फाय प्लस फाव्ह प्लस टू थं प्रायमरी फर्स्ट टू फिफ्थ असताले फक्त गोयंत आणि आणि खंयच्या स्टेटीन एक दोन असताले फर्स्ट टू फोर्थ प्रायमरी आता ते किती झालं फायव प्लस थ्री प्लस थ्री प्लस फोर्थ फाय म्हणजे नर्सरी टिल सेकंड स्टँडर्ड हे झाले फाउंडेशनल स्टेज जी आम्ही पोरू स्टार्ट केली ओनो सेकेंड्री स्टेज स्टार्ट केल्या जी चार वर्षांची नववी धावी अकरावी बारावी ही सेकंड्री स्टेज तो ओनो आम्ही सेकेड्री स्टेज स्टार्ट केली तो सेकेंड्री आणि फाउंडेशनल एकाच स्टेजीचेर एकाच वर्सा कंप्लीट जातली ट्वेंटी सेवन ट्वेंटी एटान फुडल्या वर्सा आम्ही प्लॅन केला त्या प्रमाणे मदल्यो दोन स्टेजी आता तीन तीन वर्सांचं र मिडल स सात आठ ती मिडल आणि तीन चार पाच तिसरी चौथी पाचवी ही ह्यो होन्ही स्टेजी फुडल्या वर्साच्यान स्टार्ट करपाचे असे विचार केला तो, के के सो आणि तीन वर्सांनी तो आणि अनूच चार वर्साची स्टेज केल्या ती आणि पोरू स्टार्ट केल्या ती पाच वर्साची सगळ्यो स्टेजी ट्वेंटी सेवन ट्वेंटी एटां कवर म्हणल्यार नर्सरी टू बारावी आमच्या ट्वेंटी सेवन ट्वेंटी एटान कंप्लीट जातली तो असो प्लॅन असा पण जर आमचे ओनोचे व्यवस्थित झाले जाल्यार फुडल्या आमी पांचवी सव्वीस सातवी एका बरोबर करू शकता पण गोवा विल बी फस्ट स्टेट टू डू दिस तातूंत प्रॉब्लेम्स येतले हांव म्हणना सगळे परफेक्ट जातले म्हणून हय एनई पी म्हटलं पण आम्ही दोन सब्जेक्ट एन ए पीच्या अंडर व्हेरी इम्पॉर्टंट एक म्हणता तो इंटर डिसिप्लिनरी एरिया व्हेरी इम्पॉर्टंट सब्जेक्ट ओके तातून कितें जातलें भुरग्यांक काम अशें फिल्ड ट्रीप एक्टिविटी प्रोजेक्ट हातूंत हाजेर भर आसतलो

सेकंड बॅच सप्टेंबरात सो हय सेम कियाक आमच्याकडे आमचा टायप असा इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स आय आय एस सी बेंगलोर बेंगलोराक ना ते मनोज सर वतून आला इनॉग्रेशन चेल्ली केरी म्हणतात थंय आसा आणि पहिली बॅच तांचे तंचेके, कडेन इंटरेक्ट करा सो मेथड चेंज जातली म्हणजे भुरग्यांक कशें शिकोवपाचें भरग्यां एन्जॉय करपाक करमेंट आणि हे ते ट्रेनिंग ते डेफिनेटली वतलो टायम ओवरनायट जावचो ना पळय हांव एका सिस्टमांच्या आयल्या ती सिस्टम मार्क्साची सिस्टम म्हाका इजिली तकलेन मार्क्साच्यान जेव्हा मार्क्सांच्या आमी गेले तेन्ना आमकां त्रास जालो न्ही आता आम्ही वेगळ्याच लेवलाचेर वतात त्रास डेफिनेटली जातलो पण हे जर जर गोष्टी ही जर मेथड आम्ही स्टार्ट केली झाल्या टीचरचे काम कमी जातले कित्याक टिचरांनी फक्त इन्स्ट्रक्शन दिवप आता आमचे थोडं गोष्टी तुमकां मुद्दाम इनफॉर्मेशना खातीर सांगता आमचे परख म्हणून एक प्रत्येक विकाक एक टेस्ट दिता विद्या समीक्षा केंद्राच्यान ते परख म्हणटा ती कितें ताजेर भुरगो पास जावपाचो फेल पा जातो डिसायड जायना परक ती टेस्ट आपल्याक कितले भुरग्याक समजता आणि जर एका हातून भुरग्याक आमचे रोंग मेळ जाल्यार त्या फरकांतल्यान रेमेडियल मेजर्स आसता म्हणल्यार थंय विडियो आसता एक नाल्यार आनी कितें तरी पिक्चर आसता ताचेर कितें कळुना पळय न्ही भुरग्याक ते बरे तरेन शिकयता सो हे जर भुरग्याक यूज करपाक जर सारकें शिक शिकयलें टिचरान जाल्यार कांयच प्रोब्लम येवचो ना पूण प्रोब्लम कितें जाता तें तुमकां सांगता हांव भुरग्याच्या हातांत मोबायल किंवा कितें डिवायस मेळ्ळें कांय ना तुमी जाणा कितें जाता भुरगे पदां पळयता भुरगे गेम्स पळयता हो कंट्रोल तर पेरंट्सांनी आनी टिचरांनी मेळून दवरलो जाल्यार शिक शिकपूय जातले आणि आनी भुरग्यांक तें लक्षानूय बरें उरतले मातसो एक सक्तीना एक प्रश्न जाता मदीं सर तुमी दिसलें एज्युकेशन डिपार्टमेंट आणि खंय तरी एन भुरग्यांचे डोळ्यांची तपासणी केली ते फुडें कितें आले म्हणजे टॅन पर्सेंट ताका डिफॅक्ट आसलो अशें तुमचो जेन्ना हो आसलो सो फुडें आतां कितें चालू आसा तो प्रोग्राम की प्रोग्राम वॉयज कंडक्टेड फॉर स्क्रीनिंग all the children around 2.37 lakh, 2.37,000 from all the schools in goa. and then as many were found to be provided with spectacles, have been distributed the spectacles. so this This will continue. this is done once now. every day it is not required. now say after an interval of 3 to 4 years, when new lot comes, people who were in first, second, third, now are in fifth, sixth, seventh, who were in fifth, सो दे आर दॉटर जस्ट फॉर युअर इनफॉर्मेशन थ्रू द सेम एजंसी आम्ही प्रत्येक स्कूलात एक पोस्टर करून दिला तिने टू आयडेंटीफाय द डिफेक्ट म्हणजे दिस प्रोसेस विल कंटिन्यू कोणाला पण वक्ल लागतात त्या वक्ल तिने फ्री ऑफ कॉस्ट दिलाच समके थोडे तरी सतरा काय कितले तरी भुरग्यांक करेक्टीव सर्जरी लागतली असे त्यांचे निदान असा आणि त्या पेरंट्सांना विश वीश जाल्यार ते फ्री ऑफ कॉस्ट ते तयार असा प्लस त्यांनी प्रत्येक स्कुलाक एक पोस्टर करून धाडला जे पोस्टर स्कूलात लावपाचे वणटीक आणि ते वापरून भूग्याचे स्क्रिनींग करूंक जाता डिफेक्ट जाताले झाल्यास कॅन गो ऑन रुटीनली काउन्सिलिंग इज वेरी वेरी इम्पॉर्टंट पण माझा प्रश्न कौन्सिलिंग चढ कोणाक भुग्यांक पेरंट्सांक वडा प्रश्न आता पण माझे टिचर्सचे मजे आता पण ने सगळे ट्रेंड टीचर्स आणि बी एड किंवा डीएड करता असताना सायकॉलॉजी इज इंपर्टंट सबजेक्ट ऑफ दैट कोर्स सगळे टीचर्स आता पण नी दे अंडरगॉन ट्रेनिंग इन सायकोलॉजी आणि नवे नवे आता पण ते जर हे कावन्सिलर सांगा लागले आणि सामक्यो क्रिटिकल केसीस सा आतात त्योच जर कौंसिल लागले देवपर बरे चलतले पण माझ्या कथान बेस्ट गायड इज द टीचर कडेन जो पळय भरग्याचा रेपो तो आठवड्याक एकदा योपी किंवा दोनदा योपी कोणाकडे असू शकना असे म्हणजे मत कारण तर ती गोष्टी सगळे फिक्स जाऊ शकणार कित्याक इनिशियली ट्रायल बेजिस ते केले आणि सी एम मनोहरभाईन ते केले तिथे व्हिजन किती आता प्रॅक्टीस एक्सपिरियन्स मेळो काय ना आपली सर्व्हिस स्टार्ट करपाची कान्सिलिंग सर्विस कियात एक्च्युली स्पीकिंग कावन्सिलराक तसो हांव पिरियड दिवंक शकना एक पिरियड तूं घे आनी भुरग्यांक चल कशें जावपाक जाय की टिचरांनी आयडेंटीफाय करपाक जाय ओके ह्या भुरग्याक कितें तरी प्रोब्लम आसा देन रिफर दॅट चायल्ड टू द कावन्सिलर अशें जालें न्ही जाल्यारूच तें बरें चलतलें येस पी They are always coloured in yellow. way school buses are. In so, Goa, oh, we find that these school vans—they are general. I mean, they are not painted in yellow to so be identified, you know, in the traffic on the streets. So, are we so, trying to inform the school or inform the RDO that this needs to be implemented. In the See the Balrat buses, which the schools I mean, have. We only specifically about vans. School buses have yellow. No, vans. we have not provided those vans. We have so, provided we have the, the bus. the day it's the kids who traveling those vans the school is not paying attention to this particular topic so you know, are we planning it's just a question no. if you ask me i want the child to go to the closest possible school There is what is called a neighborhood school concept even the central ministry they want the child to go to the closest possible school either you should walk to the school or ride your bicycle to this the is school, school two kilometers. see but they are crossing two three schools Hmm. The but there, there are school in There are schools in Purwari. Hey, that's what I'm saying. Schools even two or three kilometers range. Hmm. Possible if you say, you can expect kids to first and second time, to walk in rain. Especially also. So I'm just trying to highlight this, I'm not trying to create a new lot of it. No, I'm trying to highlight this issue that you know the vans are not painted in yellow. It's difficult to, for others to identify such vehicles on the road. And if you could just we, pass on a piece of paper information, then they need to have this rule. And the school is prompt and proactive in getting consent from the parents that you know I agree to send uh, the kid from school, from man, and this and that, that. they are just trying to ask that's it. No, we have I think circulated uh, guidelines from the Supreme Court Committee there are lots of guidelines like they should have a grill, mm -hmm. they should have a slot for the bags and so many things but uh, then if we try to have it, we don't have the fund provision, everybody will ask for money